माझं सोलापूर मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत असं कधी काय घडलं नाही पालकमंत्र्यांनी आम्हाला घेऊन हिंडावं असंही आमची अपेक्षा नाही गेल्या अनेक वर्षापासून म्हणजे आता आम्ही पार्टीमध्ये काम पस्तीस वर्ष झालं पार्टीमध्ये काम करत आहोत अलीकडच्या काळात आम्ही कुठल्या पालकमंत्री राहावं असं आमचं वय पडलं आहे त्यामुळं आम्ही कामापुरतंच त्यांच्याशी बोललं जात आहे आजपर्यंत आम्ही काय काम सांगितलं पालकमंत्री केलं नाही असंही घडलं नाही आमचे निधी असू दे आमच्या काममध्ये करत असतात आणि मी स्वतः समक्ष भेटून पालकमंत्र्याला झालेली आहे की बाबा आम्ही या अगोदरी पालकमंत्र्याच्या सोबत त्यांनी फिरलं नाही आताही भूमिका फिरत फिरत नाही याचा अर्थ की आम्ही तुमच्यावर नाराज आहे असाही प्रश्न तुमचे कामं ओळख होत असतात आणि पालकमंत्र्यातही आम्ही त्यांच्या मागे अपेक्षा पण नाही आहे ती शिंदेंनी स्वतःच्या अनुभवावरनं सांगत असेल ते स्वतःच्या आमदार लोकाला कसं वागविलं त्यामुळं माझे आमदार नेत्रेसाहेब त्यांच्या त्यांना उस कंटाळून सोडून गेलं ज्या त्यांच्या स्वतःच्या अनुभवावरनं त्यांनी आमच्या पक्षामध्ये लक्ष घालू नये आम्ही आमच्या पक्षामध्ये आमचे पालकमंत्री मजबूत आहेत आम्ही मजबूत आहोत माझा सोलापूर न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका